नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता नक्की आपल्याला मिळणार आहे का आणि जर मिळणार असेल तो कधी मिळणार आहे आणि याच्याबद्दल कोणत्या अफवा पसरवल्या जातात हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Shardul Tech subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा तिसरा हप्ता आपल्याला मिळणार आहे का? तर मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तिसरा हप्ता हा तुम्हाला मित्रांनो 100% मिळणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये येऊन देऊ नका. तुम्हाला तिसरा हप्ता हा 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी रोज नवीन नवीन अपडेट आणि नवीन न्यूजमध्ये किंवा नवीन व्हिडिओमध्ये वारंवार तुम्हाला सांगितलं जातं आहे की तिसऱ्या हप्त्याची तारीख आज पैसे येणार आहेत किंवा आज 4 वाजल्यापासून पैसे यायला सुरुवात होतील, उद्या 4 वाजल्यापासून पैसे सुरुवात होतील. अशा प्रकारचं कोणतंही अपडेट सरकारनं मित्रांनो दिलेलं नाही आहे, हे तुमच्या लक्षात असू द्यात आणि या अफवांना तुम्ही बळी पडू नका. कोणत्याही प्रकारची फिक्स डेट या तिसऱ्या हप्त्याची अजूनपर्यंत तरी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे? तर सरकारच्या म्हणण्यानुसार मित्रांनो, शेवटच्या आठवड्यात म्हणजे तुम्हाला 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दरम्यानच तुम्हाला तुमचे हे तिसऱ्या हप्त्याचे पैसे अकाउंटमध्ये 100% जमा होतील. त्याच्या आसपास कोणत्याही प्रकारची डेट ही फिक्स सांगण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या की तुमचा हा तिसरा हप्ता जो येईल तो तुम्हाला 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत 100% तुमच्या खात्यावरती जमा होईल. त्याच्यामुळे इतर कोणत्याही अफवांना बळी पडू नका. कसल्याही प्रकारची न्यूज, कसल्याही प्रकारच्या व्हिडिओला तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देऊ नका. धन्यवाद.